नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आहे, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अपडेट असणार आहे. तर कि कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि किती जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे या सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील दुष्काळी स्थिती जाहीर केलेल्या चाळीस तालुक्याव्यतिरिक्त उर्वरित पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी पाऊस झालेल्या एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण करण्यात आली आहे. या मंडळामध्ये दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती लागू होणार आहेत असा निर्णय मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळ उपस्थित उपसमितीच्या नऊ नऊ नोव्हेंबरच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. याबाबतचा शासन निर्णय महसूल व विमा वन विभागाने दिनांक नोव्हेंबर रोजी निर्गमित केला आहे. त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट, केंद्र शासनाच्या निकषाप्रमाणे चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला. मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यातील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमधील पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता सरासरी पर्जन्य पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा आणि सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे असा निकष लक्षात घेऊन दोन एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात प तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट, शालेय व महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी, राहणे योग्य कामात निकषात काही प्रमाणपत्र शिथिलता, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेताची पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती दोन हजार एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये लागू करण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर दुष्काळ कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यास सर्व अधिकार या समितीला देण्यात आलेले आहेत असे शासन निर्णयात नमूद केले आहे.